आपला सातारा न्यूजमध्ये सर्वांचे स्वागत. कराड तालुक्यातील उंब्रज येथील सुमारे 350 ते 400 वर्षाची ऐतिहासिक परंपरा असणारा भीमकोत्सवाची सांगता उद्या होत असून या निमित्ताने आज भीमसेन महाराज यांचे आगमन भीम मंडपात झाले. यावेळी सातारा जिल्ह्याचे राज्यसभा खासदार माननीय नीतीन काका पाटील, त्याचबरोबर निवडणूक प्रमुख माननीय मनोजदादा घोरपडे यांनी या ठिकाणी सदिच्छा भेट दिली आणि या उत्सवाचे विषयी कौतुक करून उंब्रजकरांना आणि भीमसेन मंडळाला हार्दिक शुभेच्छा दिल्या. यावेळी उंब्रज ग्रामस्थ आणि भीमसेन मंडळ यांच्या वतीने माननीय खासदार नीतीन काका पाटील तसेच निवडणूक प्रमुख माननीय मनोजदादा घोरपडे यांचे स्वागत आणि सत्कार करण्यात आला. यावेळी माननीय मनोजदादा घोरपडे आणि खासदार नीतीन काका पाटील यांनी याविषयी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी भीमसेन मंडळाचे पदाधिकारी, त्याचबरोबर उंब्रजचे ग्रामपंचायत सदस्य विजय जाधव, सरपंच माननीय युवराज जाधव, राजशेठ जाधव, शिवाजीराव जाधव.
एक अतिशय महत्त्वपूर्ण असा उत्सव भीमसेन महाराज यांची माता यांच्या भेटीचा असा हा उत्सव आजच्या दिवशी या ठिकाणी संपन्न होतोय आणि या उत्सवासाठी या ठिकाणी उपस्थित राज्यसभेचे खासदार तसंच सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अध्यक्ष, आपल्या सर्वांचे मार्गदर्शक नीतीन काका पाटील हे या ठिकाणी उपस्थित राहिले. त्यांचेही या ठिकाणी सर्व उंब्रजकर नगरीच्या वतीनं हार्दिक असं स्वागत करतो. तसंच या ठिकाणी उपस्थित सर्वांना या उत्सवाच्या हार्दिक अशा शुभेच्छा देतो.
आणि माता यांच्या भेटीचा हा आजचा महत्त्वपूर्ण दिवस आणि उंब्रज ग्रामस्थ या दिवसाचा मोठ्या उत्साहाने आणि भक्तिभावाने आज हा सण साजरा करतात. या सणाच्या निमित्ताने, या उत्सवाच्या निमित्ताने माझ्या वतीने आणि माझ्या संपूर्ण कुटुंबियांच्या वतीने संपूर्ण उंब्रज ग्रामस्थांना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो आणि या दोन्ही देवतांचं आपल्या गावावर अशीच कृपा राहावी आणि सगळीकडे सुख समृद्धी आणि आरोग्य नांदावं अशी मी यांच्या चरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा.